गावागावातील छोटे पक्ष संपवा असं वक्तव्य भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी केलंय. त्यांच्या या वक्तव्यानंतर नव्या वादाला तोंड फुटलंय. बावनकुळेंच्या या वक्तव्यानंतर विरोधक आक्रमक झालेत. ठरवलं तर भाजपलाच एका रात्रीत संपू शकतो असा हल्लाबोल Sanjay Raut यांनी केलाय. पाहूया या संदर्भातील एक रिपोर्ट.
गावागावातले छोटे पक्ष संपवा, बावनकुळेंच्या वक्तव्याने नवा वाद. ठरवलं तर भाजपला एका रात्रीत संपवू शकतो, Sanjay Raut कडाडले. मी तसं म्हणालोच नाही, बावनकुळेंची सारवासारव. लोकसभेसाठी भाजपनं मिशन 45ची घोषणा केल्यानंतर जोरदार कंबर कसली आहे. जाहीर सभा, दौरे, बूथ मीटिंग, कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याच्या कार्यक्रमांना वेग आलाय. त्यातच भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी केलेल्या एका वक्तव्याने वाद रंगण्याची शक्यता आहे. गावातले छोटे पक्ष संपवा असं आवाहन बावनकुळेंनी केल्याने नव्या वादाला तोंड फुटलंय. नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात त्यांनी हे वक्तव्य केल्याची सूत्रांची माहिती आहे. विविध राजकीय पक्षांचे नेते भाजपमध्ये प्रवेश करतायत, त्यामुळे प्रत्येक बूथ प्रमुखांनी आपापल्या जिल्ह्यातले जे छोटे पक्ष असतील अशा राजकीय पक्षातल्या किमान 50 पदाधिकाऱ्यांना आपल्या पक्षात घ्यावं आणि छोटे पक्ष संपवावेत असं आवाहनच बावनकुळे यांनी पदाधिकाऱ्यांना केल्याची माहिती आहे. तर बावनकुळेंच्या या वक्तव्यावरनं विरोधक आक्रमक झालेत. भाजपमध्ये इतर पक्षातल्या नेत्यांचा भरणा जास्त आहे, त्यामुळे त्यांचाच पक्ष संपू शकतो असा घणाघात Sanjay राऊतांनी केलाय. तर मैत्री करून पाठीत खंजीर खुपसा हे भाजपचं धोरण असल्याची टीका विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar आंनी केली आहे.
तुम्ही किती म्हणालात की ह्याला संपवू, त्याला संपवू, त्याला संपवू, हे शक्य नाही. या देशात लोकशाही आहे. बावनकुळे काय सांगतात, लहान पक्ष संपवा. तुमचा पक्ष राहतोय का बघा 2024 नंतर. 2024 नंतर मुळात तुमचा पक्ष भाजपा राहिला नसून पूर्ण काँग्रेसमय झालेला पक्ष आहे. त्या पक्षात आलेल्या काँग्रेसवाल्यांनी किंवा आमच्यासारख्या पक्षातून गेल्या लोकांनी ठरवलं तर एका रात्री भाजपा संपून जाईल.
हे भाजपाचं धोरणच आहे, मैत्री करा, मैत्री करून मैत्रीमध्ये पाठीत खंजीर खुपसा आणि खून करा, संपवा, हे धोरण भारतीय जनता पक्षाचं पूर्वीपासूनच राहिलं आहे. मला वाटतं की बावनकुळे जी बोलले ते खरं बोलले, ते काही खोटं बोलत नाहीत, खरा बोलणारा नेता आहे, त्यांच्या मुखातून ते निघालं ते सत्य बाहेर पडलेलं आहे.
वक्तव्यावरून वाद पेटल्यानंतर बावनकुळे यांनी सारवासारव केली. आपल्या वक्तव्याचा विपर्यास केल्याचं बावनकुळेंचं म्हणणं आहे. तर देवेंद्र फडणवीसांनी देखील बावनकुळेंच्या समर्थनार्थ या वादात उडी घेतली.
जिस पत्रकार ने भी ये गलत जानबूझकर नैरेटिव सेट करने के लिए ये जो प्रेस लिखी है, मैं उनको व्यक्तिगत नोटिस देने वाला हूँ. हमने छोटे पक्षों के बारे में कहा, छोटे पक्षों को भी आप साथ में लीजिए, क्योंकि छोटे पक्षों को आप लोकल लेवल पे नहीं संभालोगे तो वो नाराजी बढ़ेगी. छोटे पक्ष का भी आप मनोमिलन करिए. हमारी महायुति 13 पार्टी की है, उनको भी साथ में लीजिए, ये मैंने कहा है.
असं कुठेही बावनकुळे बोललेले नाही, कुठेही बोलले नाहीत की पक्ष संपवा. बावनकुळेने एवढंच सांगितलेलं आहे की जे आपल्या पक्षात येत असेल त्यांना पक्षामध्ये घ्या, कृपा करून त्यांच्या स्टेटमेंटला आपल्या स्टेटमेंटची जोड देऊ नका.
काही दिवसांपूर्वी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनीही याच आशयाचे एक वक्तव्य केल्याने बराच वाद झाला होता. बिहारच्या पाटण्यात बोलताना JP Nadda म्हणाले होते, देशातील सगळे लोक संपून गेले, जे उरले आहेत ते सुद्धा संपून जातील. आपण जर आपल्या विचारधारेवर चालत राहिलो तर सर्व प्रादेशिक पक्ष संपून फक्त भाजपच अस्तित्वात राहील. भाजपसोबतचा अनुभव कटू असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलंय, तर अशी भाजपची भूमिका नसल्याचं सदाभाऊ खोत यांचं म्हणणं आहे.
भाजपा हा मित्रपक्षांना वापरून फेकून देणारा पक्ष आहे, त्यांचा अनुभव तसा आहे तसं त्यांनी सांगितलं.
मला थोडा थोडा येऊन राहिला. महादेव जानकर म्हणतं त्याच्यातला थोडा थोडा अनुभव आम्हाला पण येत आहे.
असं कुठपर्यंत चालू राहील हे?
जिथपर्यंत चलती आहे तेपर्यंत.
भाजप जर असं करत असेल मित्रपक्षासंदर्भात तर बच्चू कडूंची भूमिका पुढच्या काळात काय राहू?
ते कसं आहे, सांगा लागत नाही ना, कुछ छत्रपती भी नीती रखना पडता.
की छोटे पक्ष संपवा ही भूमिका भारतीय जनता पक्षाची अजिबात नाही आहे. उलट सामाजिक क्षेत्रामध्ये, गावगाड्याच्या प्रश्नामध्ये, शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये ज्या ज्या संघटना काम करत आहेत त्याला ताकद देण्याचं काम भारतीय जनता पक्षानं केलेलं आहे. मला वाटतं वैचारिक प्रवृत्त असणारं नेतृत्व चंद्रशेखरजी बावनकुळे आहेत, त्यामुळं पक्ष संपवा हा भारतीय जनता पक्षाचा अजिबात हेतू नाही, अजेंडा नाही.
शिवसेनेनंतर राष्ट्रवादी Congress पक्षात उभी फूट पडून दोन्ही पक्ष भाजपसोबत सत्तेत गेले. त्यामुळे प्रादेशिक पक्ष संपवण्याच्या विरोधकांच्या आरोपांना यातून बळ मिळतं हेही तितकंच खरं आहे. Bureau report, Saam TV news.